नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण मस्त वाळवणाचे कुरकुरीत असे तांदळाच्या पिठाचे कुरकुरे पाहणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता खूप कुरकुरीत असे हे कुरकुरे तयार झालेले आहेत, चवीला अप्रतिम लागतात. आणि इथे पीठ शिजवण्यासाठीची मी एक वेगळी पद्धत दाखवलेली आहे. जर तुम्ही अगदी पहिल्यांदा देखील कुठलाही वाळवणाचा पदार्थ बनवत असाल ना तरीही अगदी परफेक्ट बनणार. आणि यामध्ये बऱ्याचदा आपण एखाद्या भांड्यामध्ये पीठ शिजवतो तर त्यावेळेस पीठ थोडंसं करपून वाया जातं, पण यावेळेस असं होणार नाही. चला मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, एक पातेलं घेतलेलं आहे स्टीलचं. यामध्ये आता आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. तांदळाचं पीठ वापरत असताना शक्यतो चाळून वापरायचं आहे. रेडीमेडचं घरातलं कुठलंही तांदळाचं पीठ या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. आता या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा खायचा सोडा वापरायचा आहे. तर घरातला जो नॉर्मल आपला पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने मी पाव चमचा खायचा सोडा टाकलेला आहे आणि मीठ खायचा सोडा पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यात पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर इथे मी ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 2 वाट्या पाणी वापरणार आहे. तर इथं पहिली वाटी पाणी मी टाकलेलं आहे, त्यानंतर दुसरी वाटी पाणीतलं अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि हे व्यवस्थित सुरुवातीला असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर यामध्ये उरलेलं पाणी देखील आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे इथे साधारणपणे एक वाटी तांदळाचं पीठ असेल तर त्यासाठी 2 ते 2.25 वाटी पाणी आपण इथे वापरू शकतो. थोडंसं पीठ 2.25 वाटी जरी पाणी टाकलं ना तुम्ही एक वाटी पिठासाठी तरी देखील चालेल. अतिशय योग्य प्रमाण आहे, खूप छान असे कुरकुरे तयार होतात. आता हे व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मी मिक्स केलेलं आहे जेणेकरून मीठ यात चांगलं विरघळेल. आता याची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते, इतपत आपल्याला ठेवायची आहे. बऱ्याचदा काय होतं, तांदूळ वेगवेगळ्या प्रकारचं असतं, थोडा काही तांदळाला थोडं कमी पाणी लागतं, काही तांदळाला थोडं जास्त पाणी लागतं. त्यामुळे 2 ते 2.25 वाटी पाणी तुम्ही एक वाटी पिठासाठी वापरू शकता. त्यानंतर इथे मी कुकर घेतलेला आहे, कुकर गरम होण्यासाठी ठेवलेला आहे, त्यावर एक स्टँड ठेवलेला आहे, पाणी टाकून मग स्टँड ठेवलेला आहे. आता यामध्ये हे पातेलं ठेवायचं आहे आपल्याला. तर इथं पातेल्याऐवजी तुम्ही कुकरचा डबा देखील वापरू शकता किंवा असं पातेलं असेल तर ते देखील वापरू शकता. तर कुकरमध्ये पातेलं ठेवण्याआधी व्यवस्थित चमच्याने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित मिक्स होईल आणि पीठ देखील खाली तळायला लागणार नाही. यासाठी मिक्स करून घ्यायचं आणि मग यावर झाकण लावायचं आहे आणि कुकरचं झाकण लावायचं आहे. त्या पातेल्यावर झाकण लावायला विसरायचं नाही आहे आणि मग कुकरचं झाकण लावून आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी 4 ते 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, साधारण एक 5 शिट्ट्या केलेल्या आहेत. संपूर्ण कुकर थंड व्हायची वाट बघायची आणि त्यानंतर ना खूप गरम आहे कुकर, संपूर्ण वाफ गेलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला झाकण काढायचं आहे आणि पीठ चेक करायचं आहे.
तर भांडं मी बाहेर काढलेलं आहे आणि इथे चमच्याने बघू शकता पीठ खूप छान शिजलेलं आहे. अजिबात पीठ जे आहे ते भांड्याला चिटकत नाही, म्हणजे अजिबात वाया जात नाही पीठ यामध्ये आणि खूप छान असं पीठ जे आहे ना ते शिजून तयार होतं. खूप छान पद्धत आहे, खूप छान अशी पीठ शिजवण्याची पद्धत आहे. तर ही एकदा फॉलो करून आहे ना तुम्ही नक्की हे कुरकुरे करून बघा, खूप छान होतात. आता हे काय करायचं आपल्याला कंटिन्युअसली असं फेटून घ्यायचं आहे. पीठ थोडं थंड होईपर्यंत वाट बघायची आहे, कारण गरम गरम पिठाचे कुरकुरे करता येणार नाही, त्यामुळे थंड करायचं आहे. त्यानंतर इथे एक ग्लास घेतलेला आहे आणि अशी एक बॅग घेतलेली आहे मी, अशी झिपलॉक बॅग आहे किंवा याऐवजी तुम्ही दुधाची जी घरातली आपली नॉर्मल पिशवी असते ना तर ती देखील तुम्ही इथे वापरू शकता. माझ्याकडे दुधाची पिशवी नव्हती त्यामुळे मी इथे ही अशी झिपलॉक बॅग वापरलेली आहे. आणि यामध्ये आता आपल्याला थोडं थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथं पीठ थंड करून घ्यायचं आहे, संपूर्ण थंड नाही, अगदी कोमट असं हाताला चटका लागणार नाही इतकं कोमट करून घ्यायचं आहे. आणि उरलेलं पीठ झाकून ठेवलेलं आहे. आणि या पद्धतीने आता वर आहे ना मी काय करते याला रबर लावून घेते आहे, जेणेकरून पीठ आहे ना वरून बाहेर येणार नाही, त्यामुळे आपल्याला चांगला रबर लावून घ्यायचा आहे. आणि समोरचं तोंड जे आहे ना ते कट करून घ्यायचं आहे. जितपत जाड आपल्याला कुरकुरे हवे आहेत ना तितके करून घ्यायचे आहेत. शक्यतो खूप जाड कट करायचं नाही, कारण तळल्यानंतर ना ते खूप मोठे होतात, त्यामुळे थोडं मीडियम साईजचं मी केलेलं आहे. आणि आता आपण कुरकुरे करायला सुरुवात करूयात. तर इथे मी जितके आपल्याला लांब हवे आहेत ना तितके असे लांब कुरकुरे करून घ्यायचे आहेत. तर शक्यतो मी सांगेन की एवढ्याच तुम्ही थिकनेसचं कट करा, जेणेकरून आहे ना एवढ्या साईजचे कुरकुरे झाले ना ते फुगल्यानंतर ना अतिशय टम्म मोठे होतात. त्यामुळे असे छान असे त्याला कुरकुरेचा शेप द्यायचा आहे लांब लांब आकारामध्ये. तर सगळे कुरकुरे मी करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला 2 दिवस चांगले कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. तर चांगलं ऊन दाखवायचं आहे, जेणेकरून आहे ना हे कुरकुरे चांगले वाळले जातील आणि भरपूर दिवस देखील टिकतील. लहान मुलांना डब्यामध्ये देखील तुम्ही हे कुरकुरे देऊ शकता, चवीला अप्रतिम लागतात. इथे 2 दिवस मी चांगले उन्हामध्ये हे कुरकुरे आहेत ना वाळवून घेतलेले आहेत. चांगलं कडकडीत ऊन दाखवायचं आहे तरच ते छान वाळले जातात. आता तळून पाहूयात. तर तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं ना की यामध्ये आपल्याला हे कुरकुरे तळून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मी थोडेसे कुरकुरे टाकलेले आहेत आणि व्यवस्थित आपल्याला हे छान असे तळून घ्यायचे आहेत. तर खूप मस्त लागतात खायला, खूप छान लागतात. लहान मुलांना डब्यात देऊ शकता किंवा असंच वरण भातासोबत तोंडी लावू शकता, घेऊ शकता किंवा असंचही तुम्ही ते खाऊ शकता, मस्त लागतात. तर किती छान तळले गेलेले आहेत आणि खूप मस्त लागतात. तर याच पद्धतीने मी बाकीचेही तळून घेतलेले आहेत. तर इथं वाळल्यानंतरची साईज आणि तळल्यानंतरची साईज तुम्ही बघू शकता. वाळल्यावर केवढे बारीक होते आणि तळल्यानंतर केवढे मोठे झालेले आहेत याचा एक अंदाज तुम्हाला आलेला आहे. तर इथे मी सगळे कुरकुरे आहेत ना मस्त तळून घेतलेले आहेत. खूप छान लागतात खाताना, मस्त लागतात, खूप कुरकुरीत होतात. आता मी तुम्हाला कट म्हणजे तोडून देखील दाखवते की बघू शकता खूप मस्त होतात.
तर अतिशय सोपी पद्धत आहे पीठ शिजवण्याची, खूप सोपी पद्धत मी इथे तुम्हाला दाखवलेली आहे. भांड्यामध्ये तासनतास पीठ शिजवण्यापेक्षा या पद्धतीने कुकरमध्ये झटपट तुम्ही पीठ शिजवू शकता आणि मस्त असे कुरकुरे तयार करू शकता. आता यावर आहे ना मी थोडंसं लाल तिखट टाकते आहे, भुरभुरते, मीठ टाकत नाही आहे कारण मीठ कुरकुरेत ऑलरेडी आपण टाकलं होतं, त्यामुळे मीठ नाही टाकलेलं आहे. तर इथं तुम्ही चाट मसाला किंवा लाल तिखट टाकून चांगलं मस्त कुरकुरे हे तयार करू शकता आणि एन्जॉय करू शकता. मस्त असे कुरकुरे तयार झालेले आहेत. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.